श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलवर. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला चालू करते. तर श्रावण महिन्यात उद्या आलेली आहे पुत्रदा एकादशी. भगवान शिवाला समर्पित असलेला श्रावण महिना हा पवित्र महिन्यापैकी महिन्यात अनेक उपवास आणि सण पाळले जातात. यापैकी एक म्हणजे पुत्रदा एकादशीचे व्रत, जे श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला पाळले जाते. असे मानले जाते की या दिवशी पालन या तिथी एकादशीचे पालन केल्याने सौभाग्य, समृद्धी, सुख आणि शांती मिळते. विशेषतः संतान प्राप्ती होते. एकादशीचे व्रत पाळल्याने भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळत असला तरी श्रावण महिन्यात हे व्रत केल्याने भगवान शिवाचाही आशीर्वाद मिळतो. तर हिंदू पंचांगानुसार दोन हजार चोवीसमध्ये श्रावण शुक्ल पक्षातील एकादशी तिथी ही गुरुवारी पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजून सव्वीस मिनिटांनी सुरू होईल आणि ती तिथी दुसऱ्या दिवशी शुक्रवारी सोळा ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजून एकोणतीस वाजता संपणार आहे. सूर्योदय आणि तिथी योग अर्थात उदय तिथी नियमानुसार शुक्रवारी सोळा रोजी श्रावण पुत्रदा एकादशी व्रत हे केले जाणार आहे. तर पुत्रदा एकादशीचे महत्त्व हे कथेनुसार असे मानले जाते की हे व्रत केल्याने मनुष्याला संतती सुख प्राप्त होते. असे मानले जाते की हे व्रत पाळल्याने संततीचे सुख तर मिळतेच आणि व्यक्तीची सर्व पापे नष्ट होऊन त्याला मोक्ष प्राप्त होतो. व्रताचा शुभ प्रभावाने धनसंपत्ती वाढते आणि घरात सुख समृद्धी येते. पुत्रदा एकादशीचे व्रत हे भगवान विष्णूंना समर्पित आहे, परंतु या व्रताच्या वेळी योगनिद्रेमध्ये लीन होतात. असे मानले जाते की या व्रत पवित्र व्रतावर काही विशेष उपाय केल्याने देवाच्या कृपेने सर्व मनोकामना लवकर पूर्ण होतात. पुत्रदा एकादशीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले तर आपल्या सर्व इच्छा, त्याचबरोबर सात पिढ्याचे दारिद्र्य हे दूर होते. तर आज आपण असाच एक महत्त्वपूर्ण असा किंवा प्रभावी असा उपाय पाहणार आहे. तो उपाय पाहण्यासाठी जर तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉनचे बटनही प्रेस करा. जेव्हा केव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल व तुमच्याकडून एकही व्हिडिओ मिस होणार नाही.
तर पहा, आपल्याला पुत्रदा एकादशीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात या वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. ह्या ही आंघोळ करत अस केल्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व नकारात्मकता, करणी बाधा, संकटे नष्ट होणार आहेत. त्याचबरोबर सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होणार आहे. आपल्या कठीणातील कठीण इच्छाही हा उपाय केल्याने पूर्ण होणार आहेत. कारण बऱ्याच वेळा किंवा अशा शुभ तिथीवर काही लोके ही पवित्र गंगेत किंवा नदीत जाऊन स्नान करत असतात, पण प्रत्येकालाच पवित्र नदीमध्ये जाऊन स्नान करणे शक्य नसते. म्हणून आपल्याला हा उपाय घरीच करायचा आहे. घरी जर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण या वस्तू टाकल्या तर आपल्याला पवित्र गंगेत स्नान केल्याचे पुण्य मिळणार आहे व आपल्यामध्ये असणारी सर्व नकारात्मकता, करणी बाधा, संकटे हे नष्ट होणार आहेत. हा उपाय कसा करायचा आहे ते पाहूया. तर उद्या शुक्रवारी पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचे आहे. उठल्यानंतर आपल्याला आंघोळीला पाणी काढायचे आहे. आंघोळीला पाणी काढल्यानंतर आपण त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये अशा काही गोष्टी टाकायच्या आहेत, त्यामुळे आपल्या आयुष्यात खूप साऱ्या अडचणी नष्ट होणार आहेत. तर पहा, आपल्याला त्या पाण्यामध्ये चिमटभर मीठ टाकायचं आहे. जर तुमच्यामध्ये नकारात्मकता असेल किंवा नकारात्मकता दूर करण्यासाठी आपल्याला मीठ हे टाकायचे आहे. त्याचबरोबर त्वचा, केस हेही स्वच्छ करते व वेदना कमी करते. त्यानंतर आंघोळीच्या पाण्यात टाकायचे आहे ते म्हणजे गंगाजल. पापापासून मुक्ती आणि पुण्य मिळवायचे असेल तर आपल्याला आपल्या आंघोळीच्या किंवा स्नानाच्या पाण्यात थोडेसे गंगाजल हे टाकायचे आहे. त्यानंतर आपल्याला टाकायचे आहे थोडीशी हळद. हळद ही माता लक्ष्मीला प्रिय आहे. आणि त्यानंतर टाकायचं आहे ते म्हणजे एक तुळशीचे पान. तुळशीचे पान हे भगवान विष्णूंना अधिक प्रिय आहे. तसेच माता लक्ष्मीचा वास हा तुळशीत असतो, म्हणून आपल्याला तुळस ही आदल्या दिवशी तोडून तुळशीचं पान आपल्याला ते पाण्यात टाकायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ह्या गोष्टी आंघोळीच्या पाण्यात टाकायच्या आहेत आणि त्यानंतर स्नान करायचे आहेत. त्याचबरोबर स्नान करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला एक मग आपल्या उजव्या खांद्यावरती ओतायचा आहे. नंतर एक मग पाण्याचा आपल्याला डाव्या खांद्यावरती ओतायचा आहे आणि त्यानंतर पूर्ण स्नान हे करायचं आहे.
बघा, स्नान काही काही लोक हे स्नान चुकीच्या पद्धतीने करतात, त्यामुळे त्यांच्यामध्ये दोष किंवा आयुष्यात त्यांच्या संकटे येत असतात. जर तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये या गोष्टी टाकून व्यवस्थित किंवा शास्त्रानुसार जर आंघोळ केली तर बरीचशीच नकारात्मकता या गोष्टीमुळे कमी होते. त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्याला आपल्या देवघरातील देवांची पूजा करायची आहे. देवांची पूजा करत असताना भगवान विष्णू किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीवर तुम्हाला जलाभिषेक करायचा आहे किंवा पंचअमृताने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला पुत्रदा एकादशीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात या वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. त्यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे नष्ट होणार आहेत. सात पिढ्याचे दारिद्र्य दोष हे नष्ट होणार आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, त्याचबरोबर चॅनेललाही सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.